त्याला काय म्हणतात? साना म्हणतात, साना.
साना
पण ते कशासाठी?
ते काहीतरी वस्तू, औषधं वगैरे ठेवण्यासाठी, ते
साना आहेत
दिवा दिवा दिवा.
दिवा ठेवण्यासाठी. लाईट गेली ना तर काम पूर्वीचं केले आहे लोकांनी, पूर्वजांनी, पण ते आता कोणीच करू शकत नाही. इथे बसणार आणि इथे मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेणार.
असं.
पूर्वजांनी हा दगड कसा उभा केला असेल, विचार करण्याची गोष्ट आहे बाबा, विचार करण्याची.
मित्रांनो, स्वागत आहे आपला आवडता चॅनल kokan nagarमध्ये. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनत आहे आपली मामासोबत. करीब करीब एक महिना झाला मामा आज आम्हाला भेटलेत. आज टाईम भेटला, आजची डेट त्या भेटले आणि आपण पुन्हा एखादा आलेले आहोत panhlaekaji caves लेणीजमध्ये.
<laughs>
तर मामा
तर मित्रांनो, हे panhlaekajiची लेणी आहेत, फार जुनी, जीर्ण, पूर्वी 100-200 वर्षापूर्वीची लेणी आहे ती.
हा
तर ती पहा तुम्ही, एवढी मस्त लेणी आहेत ना, अशी लेणी कधी बघायला पण मिळणार नाही.
जबरदस्त पन्हाळेकाजीच आपल्या आधीची व्हिडिओ पाहिले असाल तुम्ही मित्रांनो.
चला तर मित्रांनो पुढे जाऊया. इथे <clears throat> यापूर्वीची पण व्हिडिओ आपण पाहिले असाल मित्रांनो.
आणि त्या बाजूलाच नदी आहे.
तर बाजूला एक नदी आहे, त्या नदीमध्ये आहे ना एक बोर्ड लागलेला आहे समोर बाजूला.
No swimming,
इथे मगर असते, मगर आहे इथे मोठी, ती माणसांना पकडते. ही पहा मगर, डेंजर मगर, मगरमच्छ से सावधान, नदीमध्ये पोहण्यास सक्त मनाई आहे, मगरीपासून सावधान, नो स्विमिंग.
no swimming. चलो आगे.
चला तर मित्रांनो या पुढे.
मग जागाच्या बाऱ्यात बोल.
जागा मामा कशी आहे, हे झाडे बघा किती जुनी आहेत.
हे जीर्ण झाडं आहेत, ही कलमांची झाडं आहेत. हा कलमं आहेत ही सगळी जुन्यापैकी आहेत. ते कटिंग केले ना आणि त्याला बड भरलं ना तर नवीन कलमं ते होऊ शकतात. नवीन कलमं सिंधू, रत्ना, केशर, आम्रपाली, दूध पेढा अशी कलमं भरायला पाहिजे. ही जुनी आहेत ना, वाडवडिलोपार्जितची आहेत ना, ही कलमं आहेत. आणि ही कलमं आहेत ना, हापूस आंब्याची कलमं आहेत, पण ते कटिंग करायला पाहिजे आणि नवीन भरायचे काहीतरी. तर मित्रांनो यापुढं
पब्लिक आहे का ते पुढच्या मंदिरात गेले असतील
आपण यापूर्वी ह्याच ठिकाणी आलो होतो, आपण सर्व लेणी पाहिली, आपण पाहिली ना. चला मित्रांनो पुढे जाऊ, आपण मंदिरात जाऊ
आधीच्या व्हिडिओत. आज पुन्हा एकदा आलेलो आहोत आपण. तर चला जरा थोडी लेणी पाहूया एक.
हा आता पुन्हा आपण एकदा <clears throat> चला.
चला आगे आओ मामा, पुढे या.
हा तर
इधर आओ, इधर आओ.
मित्रांनो या पुन्हा पाहूया आपली लेणी जुनी कशी आहे.
जावा आत, जावा
आता नवीन कोण बांधू शकत नाही अशी लेणी.
जावा आत.
या आत या मित्रांनो, आत या बघा, या. हे बघा जुनी लेणी पाहिलीत ना. या आत या मित्रांनो, आत या ना.
चला या
आवाज कसा घुमतोय. चला पुढच्या रूम मध्ये जाऊया आपण.
आगे.
पुढे पुढे.
तर मित्रांनो या पुढे मामा बोल तुझा पाय धर की एकदम.
इथं मूर्ती आहेत मामा.
हा, तर मित्रांनो ह्या पहा जुन्या जीर्ण मूर्ती आहे, ती पण आठवण म्हणून त्यांनी जतन करून ठेवलीत आपल्यासाठी. पहा या मूर्ती, कोरीव लेणी. आता ते कोरीव लेणी ह्या काढू शकत नाही कोणी. पाहिलं, ह्या जुन्या मूर्ती आहेत. हे पहा पिंड आहे, जुन्यापैकी पिंड आहे ती. हे पहा गजानन महाराज. चल आतमध्ये या.
ही मूर्ती कुठली?
तर मित्रांनो आत या. हे पहा, पाहिलं मूर्ती.
ही कुणाची? गजब मूर्ती आहे. चला.
तर मित्रांनो चला आपण देवळ मंदिरात जाऊया. पूर्वीचे आहे ना, जुन्या काळातले आहेत ना, हे दगड आहेत पूर्वीचे.
एवढे मोठे मोठे.
हा मोठमोठे दगड. ते माणसं आहेत ना 15-20 जण पण उचलू शकत नाही. त्या टायमाला एक माणूस उचलायचा आहे. जुन्यापैकी आहेत, एक माणूस एकटा उचलायचा एवढे पेरवण होते.
हा असं असं
आता 15-20 जण लागतील हे उचलायला दगड.
जास्तच.
कमी पडतील 15-20 जण पण.
जास्त.
<laughs> केवढा दगड आहे तू.
<laughs> तशी माणसं होती पूर्वीची. आता जे माणसं आहेत ना, हां
त्याला अशी नाही मामा, ऐसा जब तू पानी तो उठा मामा, ऐसा सामने से हाथ दिखाते जा, देख सामने से वो बोलते जा, ए रुक, अरे किधर भागता है, ऊपर के ऊपर के सब जो रूम से वो दिखा इधर से नीचे से.
जाओ जाओ.
मित्रांनो आपण इथेच आहे ना, मागच्या टायमाला पार्टीला होतो, झोपायला इकडेच बसलो होतो ना, ह्या डोंगरावरती वरती. तर मित्रांनो पुढचं मंदिर बघूया या.
शाबाश, छोटी छोटी रूम आहेत.
हां, हे पहा छोटी छोटी रूम आहेत. आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर आवाज एवढा घुमघुमाट होतो. हा हा हा, पाहिलं मूर्ती नाही पण गाभारे.
पहिलेचा बेड, तकिया बघा, तकिया.
हे बसायची बैठक आहे ती.
बैठक आहे.
हा बैठक आहे बसायची. इथे बसणार आणि इथे मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेणार असं आहे.
असं.
चला दुसऱ्या गाभाऱ्यात जाऊया आपण.
हां चल.
आवाज येतोय ना?
हा येते, चला चला.
तर मित्रांनो हा डोंगर आहे संपूर्ण काळा कातळ आहे आणि त्याच्यामध्ये कोरीव काम करून आहे ना हे मंदिर उभारलेलं आहे. ह्या मंदिरासारखं आता काम कोण करूच शकत नाही, आयुष्यात नाही करू शकत. चला या मित्रा पुढे या. पहा हे पण तसंच आहे.
हे पण तशीच आहे, कालोखमध्ये दिसही नाही.
हा
मामा वरची डिझाईन दाखवू दरवाजाची, दरवाजा कसा बनवलेला आहे.
हा
वरचा दरवाजा हवा. सामने जा, सामने जा, सामने जा.
एक मिनिट. हे पत्थर में किया है पूरा.
ऐसा.
हाँ चलो.
हे पत्थर में किया है.
मराठी आपले हिंदी का हल्ली कोणी
<laughs>
बोलले ना मराठी.
Same room.
Same room है, सेम रूम है ये भी.
हाँ चलो चला पुढं पुढं चला.
चलो आगे. जुन्या घरातला आपला कोनपाडा म्हणतात ना, कोनोसा आतला घराच्या भिंतीला जुन्या घरामध्ये असतो ना, असा हा पूर्वीचा जतन करून ठेवलेला आहे.
पण ते कशासाठी?
अजून आपल्या लोकांच्या घरामध्ये असं आहेच. ह्यालाच त्याला काय म्हणतात, साना म्हणतात, साना.
साना
पण ते कशासाठी?
ते काहीतरी वस्तू औषधं वगैरे ठेवण्यासाठी, ते
साना
दिवा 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 दिवा
दिवा ठेवण्यासाठी, लाईट गेली ना तर दिवा ठेवण्यासाठी किंवा काही कामाला येतं. पण अजून घरामध्ये आहेच आमच्याकडे.
या इकडे या.
हे पहा पहिले.
आता जरा कट कर
तर चला मेन स्पॉट पाहूया आपण. चला सगळ्यांनी मित्रांनो या आत या.
डिझाईन बघा.
मामा, डिझाईन बघा.
डिझाईन वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. काम पूर्वीचं केले आहे लोकांनी, पूर्वजांनी, पण ते आता कोणीच करू शकत नाही,
हां.
दगडाला पेंटिंग
आयुष्यात कधी करू शकत नाही असं कोरीव काम केलेलं आहे. हे पहा, पाहिलंच ना.
हे भेगा कशाला?
तर मित्रांनो पूर्वजांनी जो आताचे लोक 100 लोक लागली तरी उभा करू शकत नाही, पण पूर्वजांनी हा दगड कसा उभा केला असेल, विचार करण्याची गोष्ट आहे बाबा, विचार करण्याची गोष्ट आहे. गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. बाप्पा हे दृश्य आहे ना, पाहताना एवढं वाटतं की हे कसं बांधकाम केलं असेल आणि खोदकाम कसं केलं असेल, हा विचार करायची वेळ आहे.
या बाहेर या.
आताचा आर्किटेक्ट इंजिनियर हा पण हे करू शकत नाही, आयुष्यात कधीच करू शकत नाही मरेपर्यंत, पण त्यांनी केलंय पूर्वजांनी, पण मस्त केलंय, अगदी बघण्याचं वाटतंय.
पेन आहे.
काही मस्त, खरोखर वाखाणण्याचा जोग आहे. तर मित्रांनो इथे छोटस गाभारा आहे, पाहूया आपण. ह्या गाभाऱ्यामध्ये जुन्या घरामध्ये जे साने म्हणतो आपण, आतमध्ये जो लाईट गेल्याचा आपण दिवा लावतो तो इथे ठेवतो, ते साने अजून ठेवलेले आहेत. आणि आपल्या खेडोपाडी गावामध्ये पण असे साने आहेत ठेवलेले, जुन्या घरामध्ये असे ठेवलेले आहेत साने. आवाज फार घुमतोय ना. हा हे बघा कोरीव काम, कसं कोरीव काम आहे बघा. आताचा मिस्त्री कोण करू शकत पन्ना. तर मित्रांनो panhlaekajiची हे लेणी पाहून आपल्याला कसं कॉमेंट वाटलं आम्हाला जरूर कळवा, जरूर कळवा.
कमेंट करून नक्कीच सांगा.
कळवायला विसरू नका आणि कॉमेंट करा.
panhlaekaji caves ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा.
सांगितलं पुढलं.
आणि व्हिडिओ चांगले वाटले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मामा बोलो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. क्या बोला?
सरप्राईज
सबस्क्राईब.
इधर देख के बोलो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
सरप्राईज मामा,
तर मित्रांनो, हे आमचा व्हिडिओ आपल्या चॅनेलला
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, कळवा.
सबस्क्राईब करा आणि आम्हाला कळवा, जरूर कळवा.
तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मामा खूप दिवसांनी भेटलेत, तर अशाच मजेदार व्हिडिओत आपण पुन्हा एकदा भेटूया.
हार्डली आहे साला बोलायचं. सरप्राईज तो नहीं बोल सकते,
सरप्राईज बोलतो, सरप्राईज
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.
सरप्राईज.